चला आज बनवूया बोंबलाची सुकी भाजी. त्यासाठी मी इथे बोंबील बघा बारीक बारीक असे कट करून घेतले छानपैकी आणि बोंबील आपण छान असे क्रिस्पी होऊपर्यंत फ्राय करून घेऊया. हे पहा, बारीक बारीकच बोंबील घेतले, ते जास्त वशायला लागत नाही त्यामुळं. आता आपण याला छान असं स्लो गॅसवरच भाजून घेऊया मस्त. हे पहा, 4-5 मिनटं झाले आणि आपले बोंबील बघा छान असे भाजलेत. आता आपण इकडे एका वाट्यामध्ये पाणी घेतले, हे पाणी सोकमट आहे. आता हे बोंबील याच्यात टाकायचे, म्हणजे माती काही घाण असेल ना तर निघून जाईल. पाणी थोडंसं सोकमटच घ्यायचे आणि याच्यात आपल्याला 5 मिनटं बोंबील असेच ठेवायचे, म्हणजे पूर्ण व्यवस्थित साफ होतील बोंबील. आता आपण इकडे एक कढई घेतली, कढईमध्ये टाकायचं आपल्याला 2 चमच तेल, याच्यात टाकायचं आहे ठेचलेला लसूण, 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या. लसूण छान परतून द्यायचं आहे. लसूण छान परतला की आपण इथे 2 कांदे टाकायचे. तर मोठे कांदे घेतले 2, कढीपत्ता टाकूया आणि कांदा छान गुलाबी रंग होईस्तोवर फ्राय करूया. कांदा थोडा गुलाबी झाला, आता याच्यात आपण 2 टमाटे टाकूया. 1 चमच मीठ टाकायचं आहे, जेणेकरून टमाटे सॉफ्ट होईल. मीठ थोडं जपून टाका, कारण बोंबील ऑलरेडी खारट लागतात, त्यामुळे. आता हे टमाटे छान असं आपण सॉफ्ट होऊन देऊया. हे पहा, टमाटे छान सॉफ्ट झाले. याच्यात 2 चमच टाकली लाल मिरची पावडर, 1 चमच हळद टाकायची आणि कोथिंबीर टाकायची. आता मसाले आपल्याला छान कांदा टमाट्यामध्ये 1-2 मिनटं मिक्स करून घ्यायचे, छान परतूया, म्हणजे टेस्ट खूप छान लागतो याचा. हे पहा, असंच आपण 1-2 मिनटं परतून घेतलं होतं. त्यानंतर आता आपण याच्यात बोंबील पाण्यातून काढून घेतले तर व्यवस्थित धुवून आता बोंबील टाकायचे. मीठ आपण ऑलरेडी टाकले, त्यामुळे मीठ टाकायचं नाही. आता छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला थोडंसं पातळ हवं असेल ना तर तुम्ही याच्यात गरम पाणी टाकू शकता थोडं. आता मला हे बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर एक नंबर भन्नाट असे लागते ही चटणी. मिक्स करून घेतल्यानंतर आपण 5 मिनटं याला ना छानपैकी असं स्लो गॅसवर झाकून ठेवायचे. 5 मिनटानंतर आपण चेक करूया. 5 मिनटं झालेत बघा, आपली बोंबलाची चटणी तयार झाली मस्त अशी.
एक नंबर अशी बोंबलाची चटणी आपली तयार आहे. तुम्ही बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते अशी. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.